सावकाश, ते काय करायचं नाही. हा, लेडीजने केस मोकळी सोडायचं नाही तर. हा, परत <laughs> ओके ओके. आता आता एक असं करणार, एक मार्जर आसन असं करणार, असं मार्जर आसन माझ्या बरोबर करा. मार्जर आसन म्हणजे काय? मांजरासारखं. मांजर जसा ताण देतोय त्या पद्धतीने करणार. ह्याच्यामुळे काय होतंय, तुमची मान, कानाचे प्रॉब्लेम आणि थायरॉइडचा प्रॉब्लेम आहे तो पूर्ण बरा होतो आणि पाठ दुखायचा बरा होतो. सगळे असे करूया, चला सगळे असे करूया. हा, आडवे व्हा, तिकडे तोंड करा. हा हा, चला चला असे. हा हा, आणि मान वरती, वरती मान, परत मान खाली, मान वरती, वरती बघा, पोट खाली दाबा, पोट खाली दाबा. हा, मान खाली आणि पोट उंटासारखा आकार करा. परत मान वरती आणि मान खाली. आता सावकाश दोन्ही गुडघे उचलायचे, माझ्याकडे बघा, गुडघे उचलायचे, उचलले गुडघे आणि आत मान घालायची, आत मान घाला, घाला आत घाला, एकदम एकदम मानेचा पाठीचा टाच टेकली पाहिजे, गुडघे सरळ असले पाहिजे. बघा बरं, पोट साफ होण्यासाठी, ज्याचं पोट साफ होत नाही त्याच्यासाठी हा अत्यंत उपयुक्त व्यायाम. आता दोन्ही हात जागेवर ठेवून दोन्ही पाय पुढे चालत येऊया, थोडं चालत. ओके, आणि उभं राहूया, उभं राहूया. ओके, ठीक.